नमस्कार मंडळी, तर बाप्पा बसलेले, सगळ्यांच्या घरोघरी मोदकच चालू असतील, तसेच माझ्या पण घरी मोदकच चालू आहे. बाप्पा तर एकटे खात नाही, त्यांच्याबरोबर आपल्याला सुद्धा खायला भेटतात. तर आज मी ड्रायफ्रूटचे मोदक बनवले, पण इतके छान आणि इतके सुंदर मोदक तयार झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. तर इथं दोन चमचे मी तूप घेतलं, दोन चमच्याला पण कमी घेतलं आणि अर्धा कप काजू टाकले, अर्धा कप बदाम टाकले आणि अर्धा कप पिस्ता टाकलं. तिघांचं माप सारखंच ठेवलेलं आहे. ह्याला मंद आचेवर थोडंसं खालीवर करते, जास्त भाजणार नाही, थोडंसं कच्चं पक्कं भाजायचं आहे त्याला. थोडंच भाजलं आणि काढून घेतलं एका ताटामध्ये. आता जितकं हे घेतलेलं आहे तितकंच अर्धा कप खोबऱ्याचा खीस घेतला, कोकोनट पावडर. खोबऱ्याचा खीस पण सुका घेतला तरी चालतो, पण मी बारीक पावडर घेतलं. तर ह्याला पण आहे ना थोडंसं खालीवर करायचं. ह्याला तर तूप पण नाही टाकलं भाजायला, फक्त असंच भाजून घेते. तर थोडंसं लालसर केलं, जास्त भाजलं नाही. खोबरं वेगळ्या प्लेटमध्ये काढलं मी, कारण हे वाटायचं नाही म्हणून. आणि पाव कप तीळ घेतलेली आहे, अर्ध्या कपाच्या पण अर्धा कप असा पाव कप तीळ घेतली. आणि तीळ पण थोडीशी कशी खालीवर भाजणार, त्याला जास्त भाजायची नाही, थोडीच भाजायची. आणि ती ह्याच्यामध्ये टाकून दिली का की तीळ पण वाटायची म्हणून. आणि ही दोन छोटे चमचे खसखस घेतली, तर खसखस पण अशी थोडीशीच भाजायची, जास्त भाजायची नाही. तर खसखस पण भाजून एका ताटामध्ये काढली. आणि हे जे वाटायचं आहे ना आपल्याला, तर ह्याच्यामध्ये मी खसखस टाकली, फक्त थोडीशी अर्धा चमचा खसखस ठेवली वरून मोदकाला लावण्यासाठी. सगळं सारण एकत्र केलं, फक्त खोबरं बाजूला ठेवलं आणि थोडंसं जाडसर असं वाटून घेते. थोडंसं मिक्सर फिरवून थोडं चमच्यानी परत हलवलं आणि परत थोडं मिक्सर फिरवून चमच्यानी खालीवर केलं, असं जाडसर थोडं वाटून घेतलं. आणि हा जो खोबऱ्याचं पावडर आहे हे टाकून दिलं. दीड कप पेंड खजूर घेतलं. पेंड खजूरच्या ठिकाणी गूळ पण घेता येतो, पण पेंड खजूर घेतलं आपण. पेंड खजूर मिक्सरमधनं काढायला थोडा त्रास झाला, पटकन नाही वाटल्या गेलं, तर थोडं थोडं करून दोन तीन भाग करून असं वाटून घेतलं. चिकट असल्यामुळं जास्त पटकन वाटल्या गेलं नाही. आणि ते पेंड खजूर पण त्याच्यात टाकून दिलं आपण. आणि दोन चमचे तूप गरम करून त्याच्यात टाकलं. एक चिमूटभर काळी मिरी पावडर घेतली थोडी चव बदलण्यासाठी.
पेंड खजूरनी जास्त गोड होईल ना, म्हणून थोडीशी चव बदलण्यासाठी उगाच चिमूटभर टाकली मी काळी मिरी पावडर. आणि आता हाताने असं एक जीव करून घेऊ, पूर्ण मिक्स करून घेऊ सारण. तर असं पूर्ण सारण मिक्स झालं, त्याचा गोळा बनतो का ते बघायचं. तर असा गोळा तयार होतोय आपला. आणि काय होतं ना, हे सारण थोडं जाडसर आहे ना, तर वरच्या टोकापर्यंत ते सारण पोचत नाही. आधी दोन वेळा मोदक करून बघितला, पण त्याला तो वरचा शेंडा असतो ना, तो काही आलेलाच नव्हता. तर त्यासाठी अगोदर प वरच्या शेंड्याला पहिले थोडंसं कसं सारण भरून घेतलं आणि मग मोदक भरला. सारण असं थोडं दाबून दाबून भरलं, का की थोडं जाडसर सारण आहे ना, त्याच्यामुळं खूप दाबून भरावं लागलं. आणि हे मोदक करायला पण खूप सोपे आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि इतका छान आपला मोदक तयार झाला. थोडंसं साच्याला मी अगोदर तूप लावून घेतलं होतं आणि तसंही तूप त्याला सुटलेलंच आहे म्हणायला, कमी तूप वापरलेलं आहे, पण त्याला तूप खोबऱ्यामुळं तिळामुळं थोडं सुटलेलं आहे. आणि खरं रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. इतके छान आपले मोदक तयार झाले आज बाप्पासाठी. तरी खसखस थोडी ठेवली होती ना अर्धा चमचा, तर त्याच्याने असं वरती डेकोरेट करून घेतलं. आल्हाद आल्हाद असं वरनं मोदकाला खसखस लावून घेतली. खूप छान आपले मोदक असे तयार झालेत. तर पूर्ण मोदकाला मी खसखस पण लावून घेतली. अर्धा अर्धा कपच घेतलं होतं जिन्नस, पण नऊ मोदक तयार झाले. आणि मोदकाची साई साईज पण मोठी आहे. तर मुलगा आरतीची तयारी करतो, पण काय झालं ना, नेमकं आरती करायची आणि लाईटच गेली. मग नंतर मोबाईलचा टॉर्च लावून आम्ही आरती पण केली. पाऊस पण खूप चालू होता ना, तर म्हटलं कधी येईल लाईट कधी नाही, मग त्यासाठी आम्ही मोबाईलचा टॉर्च लावून आरती पण केली. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.